आपल्या सर्वांना एक संदेश देत आहे की बंधू भगिनींनो, निंदा करू नका. ज्याच्याजवळ अपेक्षेपेक्षा जास्त वेळ शिल्लक असतो तो निंदा करतो. ज्याच्याजवळ अपेक्षेपेक्षा जास्त धन शिल्लक असतं तो धनाचा दुरुपयोग करून धनाचा अपव्यय करतो. म्हणून धन जर जास्त असेल तर दान करा आणि वेळ जर जास्त असेल तर नामस्मरण करा. नामस्मरण केल्याने आपली वाणी पवित्र होईल. पवित्र तो देह, वाणी पुण्यवंत, तो वदे अच्युत. आपल्याजवळ वेळ शिल्लक असेल तर परमेश्वराचं नामस्मरण करा, ज्ञानेश्वरी भागवत ग्रंथाचं पारायण करा, मात्र निंदा करू नका. सच्ची बात कबीर जी की.